नमस्कार, मी Dr. Jalindar Chendke, नॅचरोपॅथी व दृष्टीतज्ञ, ग्रामीण नेत्रसेवा दिंद्रुड. माझे यूट्यूब चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर नक्की करा. यामुळे आरोग्याची नवीन नवीन माहिती मिळत राहील. आज 28 मे 2024 मंगळवार या दिवशी देवदूत प्रतिष्ठानाच्या वतीने कैलासवासी सदाशिव अण्णा शेटे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये मी व माझे सहकारी सोळंके सर यांनी 500पेक्षा जास्त रुग्णांची तपासणी केलेली आहे. यामध्ये 400 रुग्णांना देवदूत प्रतिष्ठानाच्या वतीने मोफत चष्मे देण्यात आले आहेत. तसेच ज्या रुग्णांना मोतीबिंदू, टेरिजियम या आजाराच्या ऑपरेशनची गरज आहे, अशा रुग्णांना खाजगी रुग्णालयामध्ये देवदूत प्रतिष्ठानाच्या वतीने मोफत नेत्रशस्त्रक्रिया करून देण्यात येतील. या शिबिरासाठी ज्येष्ठ नागरिक, पंचक्रोशीतील स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महिलांचा प्रतिसाद उत्तम होता. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी देवदूत प्रतिष्ठानाच्या वतीने सर्व तयारी.